महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. तुला आधार कार्ड काढून देतो असं सांगून तरुणीला घेऊन जाऊन तिच्यावर जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. तसेच याबाबत पोलिसांकडे तक्रार केली तर जीवे मारण्याची धमकी देऊन जातीवाचक शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीवर बलात्कार आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार मागील 1.5 वर्षांपूर्वी आणि सोमवारी दुपारी 1च्या सुमारास वडकी येथे घडला. याबाबत 24 वर्षीय तरुणीने मंगळवारी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आरोपी लांडगे याच्यावर IPC 376, 376(2)(n), 354, 504, 506 सह अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि आरोपी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने तुला आधार कार्ड काढून देतो असं खोटं सांगून वडकी येथील एका लॉजमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी तरुणीबरोबर जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. याबाबत पोलिसांकडे तक्रार केली किंवा कोणाला सांगितलं तर मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच जातीवाचक शिवीगाळ केली. यानंतर आरोपीने फिर्यादीच्या राहत्या घरी येऊन शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर पीडित तरुणीला वारंवार फोन करून तिच्यासोबत अश्लील बोलून तिच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं बोलून विनयभंग केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.